Ratnagiri Sindhudurg parliamentary constituency आपल्याकडे आहे आणि त्यांच्या मी रिटर्निंग ऑफिसर सुद्धा आहे. ओके, ते घोषित ECIने घोषित केलेला रिटर्निंग ऑफिसर आहे. ओके, तर त्यामध्ये आपण सर्वांना माहिती आहे की फेज 3मध्ये आपला जिल्हा आहे आणि आजपासून जे आहे म्हणजे 16/3 रोजी 2024 पासून आपल्याला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये काही इम्पॉर्टंट जे डेट्स आहे मी तुम्हाला सांगतो. एक आहे की इश्यू ऑफ नोटिफिकेशन जे आहे ते 12/4/2024 रोजी होणार. <clears throat> म्हणजे नॉमिनेशन प्रक्रिया जे आहे ते या डेटपासून आपल्याला सुरुवात होणार आहे. आणि त्यानंतर last day of filling nomination म्हणजे शेवटचा दिवस जे आहे नॉमिनेशन भरायचा ते 19/4/2024 आहे. त्यानंतर स्क्रुटिनी एक महत्त्वाचा घटक आहे या पूर्ण प्रोसेसमध्ये. 19, 19, 19. स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन जे आहे ते 20/4 म्हणजे नेक्स्ट डे जे आहे 20/4/2024 रोजी आहे. आणि विड्रॉल जे आहे कोणी स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन 20/4 आहे आणि लास्ट डे ऑफ विड्रॉल जे आहे कोणाला बाहेर पडायचे आहे प्रक्रियेपासून मागे घ्यायचे आहे तर ते आहे 22/4/2024 आहे. ओके, तो हे महत्त्वाचे आहे. आता यामध्ये ह्या पूर्ण प्रक्रियामध्ये तीन डेट्स खूप महत्त्वाचे आहे. ते आहे की इश्यू ऑफ नोटिफिकेशन कधी आहे ते 12 एप्रिल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि पोलिंग डेट जे आहे ते 7 मे 2024 रोजी आहे. ते नंबर 2 इम्पॉर्टंट डेट आहे. आणि तिसरा जे आहे ते पूर्ण देशासाठी आहे, आपण सर्वांना माहिती आहे, ते काउंटिंग ऑफ वोट्स जे आहे ते 4 जूनला ते होणार आहे. ओके, तो हे पूर्ण प्रक्रिया आहे. आता या प्रक्रियेमध्ये असा इन्स्ट्रक्शन्स आहे की 16 मार्च पासून 6 जून पर्यंत कंप्लीट प्रक्रिया करायची आहे. ओके, तो इश्यू ऑफ नोटिफिकेशन 12 एप्रिल आहे, डेट ऑफ पोल जे आहे ते 5 मे आहे आणि काउंटिंग ऑफ वोट जे आहे ते जून 4 तारीख 2024 आहे. तो हे आपला शेड्यूल आहे, तो या शेड्यूल प्रमाणे आम्ही जातोय. हा?
7 मे, 5 मे बोल.
नाही, 7 मे, 7 मे पोलिंग आहे आणि काउंटिंग ऑफ वोट जे आहे ते 4 जून आहे 2024 आहे. आता आपले प्रेस कॉन्फरन्सच्या पूर्वी आमचे जवळपास 45 मिनिट्स सर्व जिल्ह्याचे जे नोडल अधिकारी आहे त्यांच्यासोबत डिटेलमध्ये बैठक झालेली आहे आणि मला सांगण्यामध्ये आनंद होतोय की आपण जवळपास नियरली 40 कमिटीज आपण या कामासाठी आपण बनवलेले आहे. तो मी प्रत्येक जे डिटेल्स आहे मी आपल्याला माहिती देतो. मला वाटते मला आणखी एक 20-25 मिनिट लागतील, त्यानंतर आपले काय प्रश्न असेल तुम्ही विचारू शकता. तो मी पहिला जे आहे ते मी आपले रत्नागिरी जिल्ह्याचं सांगतो, because मी जिल्हा निवडणूक अधिकारी जिल्ह्याचा आहे आणि रिटर्निंग ऑफिसर जे आहे ते दोन्ही जिल्हे म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे आहे. तो पहिले आपल्याकडे जे आहे लेटेस्ट जे फायनल इलेक्टरल रोल जे आहे म्हणजे जे यादी असतो वोटर यादी, त्यामध्ये आपण बघितलं 48.3% हे पुरुष वोटर्स आहेत. ओके, आणि महिलांच्या जे आहे ते 51.7% आहे आणि टोटल वोटर जे आहे ते 12,97,824 आहे. ओके, तो 12,97,824 पैकी 6,27,908 48.3% मेल आहे. आणि आपले टोटल वोटर्स जे आहे, जे आम्ही तो टोटल वोटर्स आहे 12,97,824 आणि यापैकी मेल वोटर्स जे आहे, पुरुष वोटर्स जे आहे ते 6,27,908 आहे, जे 48.3% आहे. आणि बाकी जे आहे वोटर्स ते 51.7% जे आहे ते महिला आहेत, ते 6,69,905 आहे. आणि आता थर्ड जेंडर सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, ते 11 आहे. ओके, 11 थर्ड जेंडरचे आहे. हे पहिला इम्पॉर्टंट आकडे जे आहे तुमच्या समोर ठेवलेले आहे. दुसरं जे महत्वाचे आहे, मी ऑलरेडी स्वीप ऍक्टिव्हिटीमध्ये मी सांगितलं की कोणावर आम्ही फोकस करायचं, ते आहे 18 ते 19 मध्ये जे न्यूली जॉईंड वोटर्स आहे, यंग वोटर्स जे आहेत ते आपल्या जिल्ह्यामध्ये 12,956 आहे, 12,956 आहे. आणि यापैकी 6,972 जे आहे ते पुरुष मेल वोटर्स आहे आणि फिमेल वोटर्स जे आहे ते 5,984 आहे. तो इथे काही थर्ड जेंडर काही नाही आहे. त्या पहिले वेळ आले because 18-19 एजमध्ये आहे, जे आता फर्स्ट टाइम पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी इलेक्शन्समध्ये ते सहभाग होतोय.
पहिल्यांदा मतदान करणार.
तो 1% आहे आपले टोटल वोटरपैकी ते 1% ऑफ वोटर्स या कॅटेगरीमध्ये आहे. आता दुसरा जे आहे ते PWD voters आहे, जे ज्यांना काही प्रकारचे डिसेबिलिटी आहे, असं आपल्या जिल्ह्यामध्ये टोटल आहे आपण कंप्लीट केलं आहे. पण म्हणजे फर्स्ट लेवल चेक जे आहे ते बरोबर वोट होतो की नाही, मशीन बरोबर आहे की नाही, ते सगळे आपण आपल्याला सुद्धा इन्व्हाइट केला होता, सगळे पॉलिटिकल पार्टीजना सुद्धा इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्यांच्या संपूर्ण माहिती जी आहे आम्ही ECI ला सुद्धा पाठवलेलं आहे एव्हरी डे. तर यांचे आपण जे FLC activity आहे ते 25 जुलै 2023 ते 11 ऑगस्ट 2023 पर्यंत केलेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. ते गोडाऊन आपल्याला माहिती आहे, MIDC मध्ये आहे. इथे आपल्याकडे जे आहे टोटल FLC okay EVM जे आहे, VU जे आहे ते 4304 आहे. कंट्रोल युनिट जे आहे ते 2627 आहे आणि VVPAT जे आहे ते 2748 आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.